नर्मदे हर. आज परिक्रमेचा नव्वदावा दिवस आणि काल आम्ही थांबलेलं हे दुबे क्लिनिक, डॉक्टर विकास कुमार दुबे, विक्की दुबे यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी आमची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. राहायची खायची सगळी व्यवस्था त्यांनी केली डॉक्टर साहेबांनी. कालचा दिवस हा शोभापूर या गावातील डॉक्टर विकास दुबे यांच्या घरी आम्ही मुक्काम केलेला होता. तिथून आता आम्ही पुढचा प्रवास आमचा चालू केलेला आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर.
ये तो फोटो लेते हैं.
आइए बाबूजी, आइए आइए
हे डॉक्टर विकासजी दुबे हे नर्मदा परिक्रमावासियांची सेवा या ठिकाणी खिचडी वगैरे देऊन करतात.
गाड़ी का दरवाजा लगाओ.
काल रात्री आम्ही त्यांच्याच घरी थांबलो होतो आणि त्यांनी त्या ठिकाणी आमची उत्तम प्रकारची व्यवस्था केली. आमचे औषध पाणी, काकांचं सलाईन वगैरे हे डॉक्टर साहेबांनी दिलं. तर असं हे त्यांचा हा दररोजचा उपक्रम, प्रत्येकाला ते खिचडीचा प्रसाद या ठिकाणी देतात. त्याप्रमाणे आज आम्ही खिचडीचा प्रसाद घेऊन पुढचा प्रवास चालू केला. नर्मदे हर, नर्मदे हर. सोहागपूर सोहागपूर हे गाव आहे. या ठिकाणी गेल्या वेळेस आम्हाला एका व्यक्तीनं इथं बाजार चालू होता, बाजारामधून आम्हाला हाक मारलं आणि जेवण झालंय का विचारलं. आमचं जेवण झालेलं नव्हतं. त्यांनी आम्हाला घरी नेलं, आमचे पाय धुतले, आम्हाला जेवू घातलं. मी, दीक्षित काका आणि स्वर्ग काका आम्ही तिघेजण या ठिकाणी सोहागपूरला या ठिकाणी जेवण केलं. असा तो प्रसंग गेल्या वेळेसचा या ठिकाणी होता. नर्मदे हर. आज परिक्रमेच्या नव्वदाव्या दिवशी आम्ही बुधवाडा ह्या इथल्या महादेव मंदिरामध्ये आमचा मुक्काम आजचा. हे इकडं गावाकडे जायचा रस्ता, हे इथं हनुमान मंदिर आहे. आज सकाळी निघालो, थंडी वगैरे काही नव्हती. वाटेमध्ये आम्हाला करणपूर, भमोटी, सोहगपूर, सेमरी हरिश्चंद्र. त्या सेमरी या गावामध्ये एका व्यक्तीनं आम्हाला सगळ्या परिक्रमेवासियांना दुपारचे भोजन प्रसादी त्या ठिकाणी दिली. त्यांना नाव विचारलं तर त्यांनी नाव सांगितलं नाही. ते म्हणले की नावाची काय गरज आहे, मैया द्यायली घ्या असं म्हणून त्यांनी दिलं. त्यांचं भोजन प्रसादी त्या ठिकाणी आम्ही घेतली, थोडा वेळ आराम केला आणि तिथून पुढे निघालो. आणि पुढे निघाल्यानंतर आम्हाला एक दुकानदार भेटले, त्यांनी चहा पाण्याला बोलवलं. आम्ही त्या ठिकाणी चहा पाण्याला गेलो तर मी काही चहा घेत नाही म्हणून ते म्हणले की बाबा तुम्ही काहीच घेतलं नाही, काहीतरी घ्या. म्हणलं काही घ्यायचं काहीच नाही. मग ते म्हणले की बाबा काम सांगा काही. तर मग मी म्हणलं आमचे ह्या बॅग आहेत, ह्या बॅग आम्हाला आमच्या पुढच्या मुक्कामापर्यंत नेऊन देता का? तर हो देतो म्हणले. त्यांनी माझे, गणेश काकाची आणि भागवत काकाची ह्या तिघांची बॅग त्या आमच्या मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत बुधवाड्यापर्यंत त्यांनी आणून दिली. तर आम्हाला मध्ये बुधवाड्याच्या मध्ये म्हणजे ह्याच्यावरून निघाल्यानंतर सेमरी हरिश्चंद्र या ठिकाणाहून निघाल्यानंतर बुधवाडा हेच गाव असं या ठिकाणी मोठं लागलं. तर ते आमचे आमचे ज्यांनी सामान आणून दिलं त्यांचं नाव गिरिराज पटेल, त्यांचं दुकान आहे. त्या दुकानातून त्यांनी आमचं सामान या ठिकाणी आणून दिलं. ह्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही स्नान, संध्या, पूजा वगैरे त्या ठिकाणी केली. आणि इथूनच जवळ मागे असणारं एक घर आहे, तर त्या मैया जे आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा दुसरीकडे कुठेही जेवू नका, मी जेवायची व्यवस्था केलेली आहे. तर त्यांनी या ठिकाणी आमची जेवायची व्यवस्था केलेली आहे. तर आम्ही भोजन प्रसादीचा आस्वाद घेऊन या ठिकाणी मुक्काम करणार आणि उद्याचा आमचा म्हणजे होशंगाबाद, ज्याचं नाव नवीन नाव नर्मदापुरम, या ठिकाणी आमचा उद्याचा चालायचा रस्ता त्या ठिकाणी आम्ही जाणार. या ठिकाणाहून तीस किलोमीटर तीस एकतीस किलोमीटर आहे नर्मदापुरम. या ठिकाणी आम्ही नर्मदापुरमकडे सकाळी प्रस्थान करणार. सकाळी त्या मागे हापसा आहे, पाण्याची व्यवस्था आहे. तर असं हे सगळं करून आम्ही या ठिकाणाहून जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर.